तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे शेतामध्ये मित्रांनो. तर मोटर तर चालू आहे मित्रांनो. पण आपण आलो आहे, आपण पहिल्या आठवड्याला पहिला पाणी दिलं होतं आपण गहूला आणि आता हा आपला दुसरा पाणी सुरुवात झालेला आहे मित्रांनो आणि सुरू केलेला आहे. ते पाहू तुम्ही, भरत आहे पण पाणी आणि पाणी जात आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपलं गव्हाची क्वालिटी पहिलं पाणी दिलं होतं तेव्हाची क्वालिटी आणि आताची क्वालिटी लगेच चेंज झाली मित्रांनो. त्याला खत दिल्यानंतर त्याची क्वालिटी लगेच चेंज होते, तर त्याची वाढ पण मस्तपैकी झालेली आहे मित्रांनो. तर असंच प्रमाणे एक एक दिवसानं किंवा एक एक आठवड्याने त्याचं असं वाढ जास्त जास्त प्रमाणात होईल मित्रांनो आणि होणारच आहे. पाहू शकता तुम्ही पहिल्याची वाढ आणि आताची वाढ किती मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे मित्रांनो. तर असं खतं वगैरे वेळोवेळी दिल्याने त्याचा रिझल्ट आपल्यालाही भेटतो पाहायला मित्रांनो. आणि आपले फावडा आहे बारा देण्यासाठी मित्रांनो. असं बारा आपल्याला एवढं हे क्षेत्र आहे आपला, जेवढं बॅकग्राऊंडला दिसत आहे तेवढं आपण क्षेत्र आहे मित्रांनो. तर तेवढं आपल्याला पाणी भरायचं आज. तर पूर्ण दिवस आपण आज पाणी भरणार आहे गव्हाला. आणि बाकीचं इकडं आहे आपला हरभरा आहे, तर आपण पाणी द्यावं लागेल. परंतु पहिले आपल्याला गव्हाला पाणी भरायचं आहे. गहूला पाणी भरल्याने गेल्यानंतर मग आपण हरभऱ्याला पाणी भरणार आहे की जर आपल्या या आठवड्यात आपल्या 4 दिवस लाईट आहे मित्रांनो, तर आपण आरामात दिवसा पाणी भरू शकतो आणि जेवढं आपलं भरणं शक्य होईल तेवढं भरू शकतो. आणि लाईट चांगली असली तर आपण पूर्ण 100% भरू शकतो. पण लाईट जर चांगली नसली तर आपलं या 4 दिवसातसुद्धा भरणं होणार नाही, असं आपलं काम आहे मित्रांनो. कारण की सगळं काही अवलंबून लाईटवरच असतं. लाईट व्यवस्थित चालली तर पूर्णपणे भरले जाईल आणि लाईट जर चांगली ये जा करत असेल तर लाईट त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम खूप येतात मित्रांनो आणि खूप सांगावं लागायचं, लाईटमुळे खूप प्रॉब्लेम येतात आपल्याला. अशाप्रमाणे आपलं पाणी भरायचं कामकाज सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.